नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
शिरोली पुलाची येथे विजेचा शॉक लागून युवकाचा मृत्यू, नवविवाहित नवज्योत मोंगलेचा दुर्दैवी अंत. शिरोली पुलाची येथे 28 जुलै रोजी विजेचा शॉक लागून एका नवविवाहित युवकाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शिरोली माळवाडी येथे घडली आहे. नवज्योत महादेव मोंगले, वय 22, या युवकाचा त्यांच्या स्वतःच्या ज्योतिर्लिंग सर्व्हिसिंग सेंटरमध्ये हातपाय धुताना विजेचा शॉक लागून मृत्यू झाला. नवज्योत यांचं केवळ 6 महिन्यापूर्वी लग्न झालं होतं. आज सकाळी 9 वाजता ते शेतातून जनावरांसाठी वैरण घेऊन आले होते. वैरण गोठ्यात टाकल्यानंतर त्यांनी दूध संस्थेत दूध घालून दिलं. त्यानंतर गोठ्यालगत असलेल्या त्यांच्या सर्व्हिसिंग सेंटरमध्ये हातपाय धुण्यासाठी मोटार सुरू केली असता अचानक विजेचा शॉक लागून ते कोसळले. या घटनेत त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. त्यानंतर त्यांना कोल्हापुरातील सरकारी रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी हलवण्यात आलं. नवज्योत हे अत्यंत कष्टाळू, नम्र स्वभावाचे आणि सर्वांशी जिव्हाळ्यानं वागणारे युवक म्हणून परिचित होते. त्यांच्या आकस्मिक निधनानं संपूर्ण शिरोली माळवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेमुळे मोंगले कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या पश्चात भाऊ, आई, वडील असा परिवार आहे. परिसरातील नागरिक, नातेवाईक आणि मित्रपरिवारांकडून हळहळ व्यक्त केली जाते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.